श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामीची कृपा असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां ताई बोला.
माझा हां माझा अनुभव असा आहे की मी फर्स्ट टाइम म्हणजे जेव्हा म्हणजे दोन दोन हजार आठपासून तर मी महाराजांचं करायची, पण इतकं नाही करायची जसं आता करते मी या क्षणामध्ये तसं नाही करायची.
हां. बरं. हां.
हां, ऑल्टरनेट जायची आरतीला, कधी नाही असं.
हं.
पण त्याच्यानंतर मी मला असा काही म्हणजे सांगितलं गेलं की मला तुम्ही राऊतवाडी केंद्रामध्ये जा.
बरं.
राऊतवाडी म्हणजे बुलढाण्यातलं केंद्र.
बरं.
हां, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील तिथे.
हां. म्हणजे कोणी सांगितलं तुम्हाला असं?
हे एक माझी मैत्रीण आहे खूप जवळची, तिने सांगितलं मला आणि मी तिथं गेली.
बरं. बरं.
तिथं गेल्याच्या नंतर विशेष म्हणजे असं झालेलं आहे की आरती झालेली होती.
हां. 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 हां.
आरती झाल्यावरही तिथं लेडीज होत्या सगळ्या.
हां.
त्यांनी म्हटलं की ताई तुम्ही ना, मी गुरुवारी गेली होती, तुम्ही शनिवारी या.
हं.
आणि म्हणजे किती, हो, जानेवारी महिन्यात गेली होती मी.
बरं.
हां, आणि जानेवारी महिन्यातून म्हणजे मला झाले आता अडीच वर्ष झाले मला या सगळ्या गोष्टीला.
बरं.
पण असा काही अनुभव आला मला तर आरती झाल्यावरही तिथं दोन तीन लेडीज होत्या, त्यांनी मला इतकं छान सजेस्ट केलं की असं मला कुठेही आतापर्यंत भेटलं नाही मला, की मी साक्षात्कार त्यांच्यामध्ये स्वामी बघितले.
हां. हां. बरं. बरं.
की त्यांनी मला सांगितल्यामुळं मग काय मी प्रश्न मांडला प्रश्न मांडला दादा आमचे साक्षात्कार गुरु आहे तिथे, अंकित दादा म्हणून आहे, म्हणजे त्यांच्याकडे गेलं की प्रश्न सुटला समजून जायचं.
हं. हं. बरं. बरं.
आणि त्यांनी मला सेवा वगैरे दिली आणि त्याच्यानंतर मग मी फॉलो केली ती सेवा, सगळं सगळं केली.
हां. हं.
पहिल्या वेळेस मी पारायणाला बसली गुरुचरित्राच्या, पण माझा डोकं कुठं म्हणजे पारायण चालू असताना मी हवेत उडल्यासारखी, म्हणजे कशी की माझं पूर्ण मन कसं बाहेर, म्हणजे कुठं काही वेगळं असं असं डोक्यामध्ये येत होतं.
बरं. हं. हां. हां.
मग मी म्हटलं हे असं का होतं इकडे म्हटलं मला म्हटलं तर अक्षरशः ना ते माझ्यासोबत जे घडलं ना ते वा म्हणजे मला समोर दिसत होतं पारायणामध्ये,
हं. हं. बरं.
इतकं रिअलमध्ये दिसत होतं की खरं रिअलमध्ये पूर्ण, म्हणजे म्हणजे माझ्या जीवनापासून म्हणजे जे जे घडलं ते ते दिसायचं मला.
मग हां. बरं.
तर मी म्हटलं हे असं कसं काय सगळं आहे का, म्हटलं हे असं असते का पण.
बरं.
मग मी दादांना विचारलं, दादांना म्हटलं मला मला असं का दिसलं, तर ते आता निगेटिव्हिटी निघत चालली म्हणे तुमची म्हणे पूर्ण म्हणे.
हं. हं.
आणि खरंच आहे बरं.
बरं.
त्याच्यानंतर मला ना दुसऱ्या पारायणाला बसली ना, मला काहीच दिसलं नाही, एकाग्रता लागली.
हां.
परत पहिल्याच्या वेळेस तर लागतच नव्हती मला, तर थोडंसं वाचलं आणि त्याच्यानंतर मला एकदम जेव्हा म्हणजे बावन्नवा अध्याय सुरू होता, शेवटचा दोन ओळी म्हणजे त्याच्यामध्ये दिलेल्या होत्या त्यांनी, तर ते म्हटलं आपल्याशी निगडीत आहे ते सगळं आणि बरोबर आहे, हे गोष्ट सत्य आहे म्हटलं.
हं. बरं. हां. हां. हं. हां. बरं. हं. हं.
कारण हे कसं असते आपल्याला माहिती आहे का, जग कसं दिसते ते खूप छान आहे.
हां.
आपण ते सा म्हणजे माझं मत आहे की छानच आहे जग, फक्त आपल्यावरच पाहिजे सगळ्या गोष्टी नियंत्रण.
हो, हो.
तर आपण चांगला तर जग चांगलं, नाही तर काहीच नाही.
हो, नक्की.
पण तेव्हा कसं माझ्यामध्ये निगेटिव्हिटी असताना मग मला असं वाटायचं की नाही बा हे असं ते तसं, मग हे असं जास्त म्हणजे ज्याच्याशी म्हणजे मैत्रिणी असो, म्हणजे फ्रेंड सर्कल असो सगळं, मी त्यांच्यासोबत राहायची ना, ॲटोमॅटिकली माझ्यासोबत माहिती का दूर झाल्या त्या.
काहीच नाही, नक्की. हं. हं. कसं काय?
कसं म्हणजे मलाही समजलं नाही ना कसं काय झालं म्हणून. ॲटोमॅटिकली जसं जसं मी पारायणामध्ये चालली, वळत चालली, ते लांब लांब होत चालल्या गेल्या.
हं. हां.
म्हटलं असं कसं काय झालं, हे तर वेगळंच झालं आपल्यासोबत म्हटलं.
हां.
म्हणजे काय झालं, म्हणजे आपण आध्यात्मिकमध्ये घुसल्यामुळं झालं तर नाही असं.
हं.
पण माहिती आहे का अक्षरशः ते काय असते माहिती आहे का, म्हणजे जे काही आपल्यासोबत असतात आपण घेऊन फिरवतो, हे म्हणजे काय आहे माहिती आहे का, एक निगेटिव्हिटी आहे.
हं. हं. हं.
म्हणजे खरं म्हटलं तर म्हणजे खरी गोष्ट आहे या सगळ्या गोष्टीची.
बरं. हां.
कारण ते काय करतात आपल्याला, आ, कशाला जावं लागते, तेवढं काय करावं लागते, पण नाही.
बरं. हां.
मेन म्हणजे मी स्वतःवर म्हणजे विश्वास ठेवला माझ्या आणि स्वतःला स्वतःचे प्रश्न विचारले की नाही मला हे करायचं म्हणजे करायचं.
हां. हं.
मी महाराजांजवळ मी पूर्ण म्हणजे अशी जेव्हा गेली ना तेव्हापासून मी रडतच होती, पण मला दोन वर्षामध्ये मला रडत नाही आला,
बरं. हां, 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 हां. अ, तुम्ही पारायण सामूहिक पारायणला म्हणजे केलं होतं की घरी?
बिलकुल नाही. हां, सामूहिक पारायणला हां नाही घरी पण केलं होतं, सामूहिक पारायण पण केलं मी.
केंद्रात. बरं. हां.
आणि म्हणजे माझे पारायण आता तरी झाले सात आठ पारायण झाले सामूहिक.
बापरे! हां का?
हो हो.
छान.
आणि वर्षातले दोनदा तर सोडतच नाही मी, बिलकुल नाही सोडत मी ते.
बरं.
हो.
हां, हां.
आणि म्हणजे काही असो,
हां.
म्हणजे मी म्हणजे अशी झालेली आहे, मी कुठल्याही टोकावर असली, म्हणजे मला आता कुठं गावाला जायचं आहे आणि गुरुवारी हा विषय निघाला की आपल्याला गावाला जायचं आहे, मग मी घरी प्रश्न म्हणते की आपण तिकडनं किती वाजता येणार, मला आरती करायची आहे.
हां. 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 हां.
ते बरोबर माझे मिस्टर मला पहिले ते नाही मानायचे, ते कधीच नाही मानायचे.
बापरे! हं. हां. बरं.
तर त्याच्यानंतर मग आता ते हळूहळू हळूहळू मग मी गेली, कारण मला एक मुलगी आहे, ती लॉ करते आणि ती पण आता केंद्रामध्ये येते माझ्यासोबत, म्हणजे ती पण करते सेवा.
हं. बरं. बरं. बरं.
आणि आम्ही सगळं तिघंच्या तिघं जातो.
हं, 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 हं.
आमच्या दादांनी गुरूंनी, म्हणजे मी त्यांना गुरुच मानते, आमच्या दादांनी म्हटलं होतं ताई एक दिवस असा वेळ येईल म्हणे तुम्ही तिघंही एका गाडीत येईल म्हणे.
हां का? बरं. हां.
मॅडम मी गाडीचा कधी विचारही नव्हता केला भविष्यात, कधीच नव्हता केला, फोर व्हीलरचा कधीच नव्हता केला.
बापरे! हां. बरं.
माझ्याकडे आहे गाड्या, पण मी माहिती आहे का तो विचारही नव्हता केला.
हां.
मग दादानी जो शब्द म्हटलं, एक दिवस तुम्ही तिघंही गाडीत याल, गाडीत, गाडीवर नाही म्हटलं, गाडीत याल.
हां. बरं. हां.
मग मॅडम मला एक पारायण झालं, दुसऱ्या पारायणातच गाडी आली माझ्याकडे.
बापरे! बघा किती स्वामींची कृपा तुमच्यावर.
म्हणजे मलाच नाही माहिती हे झालं कसं काय, म्हणजे गाडीचे स्वप्न पण नव्हते पाहिले मी, कधी विचारही नव्हता केला गाडीचा.
बरं. हां. हां, हां.
आणि दुसऱ्या वेळेस मग मी तरी म्हणायची, आमच्या घराजवळ खूप लांब आहे केंद्र आणि मी जिथे जॉब करते ना तिथून
आणि हां. बरं. आता जे काही तुमचे फ्रेंड्स वगैरे आहेत, आता म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट जास्त नाहीये.
सगळं जवळ आलं. हां, सगळं सगळं आलं नंतर सगळं म्हणजे त्या तो क्षण असा होता का तो ऑटोमॅटिकली चाललं जात होता.
हां.
मी विचार करत होती असं कसं काय होते आपल्यासोबत हे सगळं.
हां, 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 हां. म्हणजे जे निगेटिव्ह होतं ते हं.
हां, तर पण नंतर मला नंतर मला कळलं की नाही, हे ना ज्याच्यामध्ये कसं म्हणजे हे करायची क्षमताच नसते.
हां.
त्यांना नेलं मी, मंदिरात पण नेलं, मी नाही महाराजांनी बोलावलं.
हां. हां.
पण मग माहिती आहे का, एक मी निमित्त झाली, पण ते किती दिवस टिकणार किती दिवस नाही ते त्यांच्यावर होतं ते सगळ्या गोष्टी.
हो. ते त्यांच्यावर.
तर त्या टिकल्या नाही, काहीच नाही टिकल्या त्या.
हो ना. हो का? म्हणजे बघा स्वामींनी आपोआप तुमच्यापासून निगेटिव्ह माणसं पण तुमच्यापासून लांब केली.
हो, म्हणजे खरंच ना. आणि असंही मला ना माहिती आहे का, पाहता बरोबर मला म्हणजे नजर नजर इतक्या लवकर कळते की काय आहे म्हणून, म्हणजे असं पटकन कळते मला की हे म्हणजे हे महाराजांचंच आहे, आम्ही तर निमित्त आहे, मला काही नाही आहे.
हां. बापरे! हां.
मी मी त्यांना म्हणत असते, कुठलं पारायण आलं ना तर त्यांना म्हणते की नाही माझ्याकडनं म्हणजे तुम्ही करून घेणार, मी तर निमित्त आहे, हा मी काहीच नाही आहे.
हं. हो, आपण कोणीच नाहीये. हां. हां.
आणि तुम्हाला मला टिक मला ना असं पक्क पकडून ठेवा तुमच्या पायाशी, इतकं पक्क की माझी म्हणजे सेवा कुठंच कमी नाही झाली पाहिजे.
हं. हां, हां. हां.
आणि मला प्रत्येक घरोघरातला एक एक सेवेकरी जोडायचा आहे.
बघा.
मी हे संकल्प केलेला आहे, मला हेच करायचं आहे, बाकी काहीच नाही मला.
हां, हां. बापरे! हां, हां. हेच आपली सेवा आहे. हां ना. हां.
मला पैशाकडे नाही, म्हणजे मला हेच करायचं आहे.
हं. हां, तुम्ही काय जॉब हां.
कारण महाराजांचं महाराजांचं असं आहे की माहिती आहे का, थोडंसं मागितलं ना तर असं देऊन टाकतात, तर विचारही नाही करत.
हां. हो. हां. हो ना ताई, किती छान.
ते तुला हो नाही, खूप छान आहे.
हां, हां.
म्हणजे मलाच म्हणजे असं अंगाला शहारे येतात, म्हणजे एवढे की कसं तरीच होते ते.
हं. हां, हां.
म्हणजे आम्ही
अ, हं. हां.
आमचं इथलं केंद्र खूप छान आहे मॅडम.
हो.
राऊतवाडीचं केंद्र आहे ना, साक्षात आहे, खरंच साक्षात आहे.
हां. हो का?
आणि तिथले दादा म्हणजे पूर्ण साक्षात आहे.
अ, हं.
म्हणजे त्यांच्याकडे प्रश्न मांडला तर प्रश्न सुटतातच बरं, खरंच सुटतात.
हो. हो. अ, तुम्ही प्रश्न काय मांडला आणि सेवा काय दिलं काय सांगताय म्हणजे सांगू शकाल का?
मला मी प्रश्न मांडलेला होता, मी काही काम केलं कुठेही मला ना असं म्हणजे काही होत नाही माझं, आणि त्याच्यानंतर मला म्हणजे सक्सेस होत नाही, आणि परत माहिती का तो आनंद नाही मिळत मला.
हां. हां, हां. सक्सेस. हां. बरं, म्हणजे मानसिक समाधान.
हां, मानसिक समाधान नाही मिळत.
हां.
पण मला काय दिलं, मल्हारी सप्तशतीचे दिले, दुर्गा सप्तशतीचे दिले, पारायण दिलं गुरुचरित्राचं, हे सगळं पारायण मला माहिती आहे का, मी मंदिरात गेली हे मलाही माहिती आहे.
बापरे! बरं.
मला फक्त माळ जपता येत होती, पण माझं माहिती आहे का इतका सराउंडिंग नव्हता की आपण अकराच माळी केल्या पाहिजे असं नव्हतं माझं.
बरं. हां.
म्हटलं देवा मला एवढं जमेल का आता, म्हटलं घरामध्ये म्हटलं वातावरण असं, परत म्हटलं वातावरण म्हणजे कसं थोडं राहतेच ना काही ना काही काही ना काही.
हां, हां. हं. हं. राहत नाही.
म्हटलं इतकं कसं काय होईल का माझी सेवा, म्हटलं मी तर करायला आता निघाली सगळं, पण महाराज म्हटलं आता कसं करू मी.
हो, हो. हां.
हां.
पण माझ्याकडनं हळूहळू का होणं म्हणजे करत गेली मी.
हं.
आणि माहिती आहे का, न काही करता म्हणजे मी सकाळी मला महा बरोबर चारला जागायचं, चारला पटापट आवरून माहिती आहे का सकाळी, आणि सकाळी मला जे जे सेवा दिली होती माझे चार साडेपाचच्या आत माझ्या सेवा होऊन जात होत्या.
हं. बरं. हां. हां. हो का? किती छान.
हो, सकाळी सकाळी. हो.
हां, हां. तुम्ही जॉब वगैरे काय करता?
आणि त्याच्यानंतर हो, जॉब मी जिल्हा फेडरेशनला आहे.
बापरे! हो का? छान. <chuckles>
आणि माझं साडेदहा ते म्हणजे साडेपाच सहापर्यंत ऑफिस असते माझं.
हां. हो का?
आणि असं झालेलं आहे की माझे सगळे ऑफिस वर्ग पण माझा म्हणजे तिथे मंदिरामध्ये येतात आणि ते पण हो खूप म्हणजे सहभागी झालेले आहे त्याच्यामध्ये
हां. बरं. हां. हां. म्हणजे तुम्ही सगळे सेवेकरी जोडले का ते?
आणि सपोर्ट करतात पण. हो.
बापरे! किती छान काम आहे तुमचं ते.
आणि माझं मी काय झाले मॅडम, निमित्त झाले.
हो, नक्की.
मी फक्त सांगितलं.
हां.
आता काय आहे की महाराजांनीच बोलावलं ना त्यांना.
हो, हो. नक्की.
हं, हं.
हं, हं.
आणि मी जेही काही म्हणते की म्हणते का मला ना अहंकार नाही आला पाहिजे, कुठलाच नाही.
हां. हो ना, नक्की.
आज मी जशी आहे ना तशीच बिलकुल अशीच राहिली पाहिजे.
हां, हां.
आणि माझ्या मला ना मॅडम माहिती आहे का, एवढं लांब मंदिर आहे पण मला ना गाडीवर जावं नाही वाटत. म्हणजे मी जे पाय पायी चालायची ना आधी, इतकी पायी पायी चालायची, पायी म्हणजे जीव जीव तोडून मला तिथं तिथपर्यंत पोचायचं राहत होतं मला, तर तीच मला तेच पाहिजे असं म्हणते मी महाराजांना की मला शान शौकीन सारखं जाणार मला ते नाही जायचं, तसं नाही जायचं मला, मला तसंच करायचं म्हणतो ते मी.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां ना. हो का? किती? हां, हां. हां, हां.
कारण मला माझ्या माझ्या घराजवळूनच माहिती आहे का तीन चार किलोमीटर आहे मग ते मंदिर.
हं, बरं.
आणि त्याच्यानंतर माहिती आहे का मी ऑफिसवरून माहिती आहे का ऑफिसमधून तिथं पायी जाते आणि तिथून परत पायी येते मी.
हां, हां. हां.
हा अनुभव कसा वाटला हे
किती मोठेपणा तुमच्या मनाचा तो.
हो.
कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.